नमस्कार. उद्या 23 जून आहे आणि उद्या मार्केट आपण कसं असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 25,050 ते 25,065 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 25,065च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 25,050च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. मार्केट सपोर्टपासून थोड्याशा वरती आहे, त्यामुळं शक्यता आहे की मार्केट उद्या गॅप अप ओपन होऊ शकतं. आणि जर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं तर हा जो झोन आहे तो डाऊन झाला पाहिजे, म्हणजेच मार्केट 25,050च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुटमध्ये एंट्री घेऊ शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्या लेवल आहे 56,100 ते 56,145. 56,100 ते 56,145 हा एक झोन आहे. 56,100 ते 145 हा एक सपोर्टचा झोन आहे. मार्केट सपोर्टच्याच वरती आहे आणि जर मार्केट उद्या 56,145च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 56,100च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे उद्या 23 जूनसाठी 82,200 ते 82,235 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे. आणि जर मार्केट उद्या 82,235च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 82,200च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. आपली 40% टार्गेट स्टॉक ऑप्शनमध्ये फक्त 10,000 रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवर अतिशय चांगली स्ट्रॅटेजी टेक्निक वर्क करत आहे. काल आपण जवळपास 3 स्टॉक दिले होते आणि तिन्हीच्या तिन्ही स्टॉकमध्ये 40% टार्गेट पूर्ण झालेलं आहे. अतिशय चांगली टेक्निक आहे आणि ते तुम्हाला आपल्या 18 दिवसाच्या कोर्समध्ये शिकायला मिळतं. आता नवीन बॅच जी आहे ती जुलैच्या फर्स्ट वीकमध्ये चालू होते, त्यासाठी ॲडमिशन चालू झालेले आहेत. जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल, ही संपूर्ण माहिती कशा पद्धतीनं मार्केट अनालिसिस करतात ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायला मिळतात आणि आपण कोर्सच्या 9व्या दिवसापासून कोर्स चालू असतानाच आपण ट्रेडिंग करून इन्कमसुद्धा घेऊ शकतो. आपल्या चॅनलवर ज्या लेवल दिलेल्या असतात त्याचे लेवल पहिल्यांदा जर तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा त्या लेवल मार्क करायला शिका. मार्क केल्यानंतर उद्याचं मार्केट ऑब्झर्वेशन करा. असं या पद्धतीनं तुम्ही 8 ते 10 दिवस करून त्यानंतर आपण मार्केट प्रिडिक्शन अतिशय चांगल्या पद्धतीनं ज्या लेवल दिलेल्या आहे त्यावर काम करू शकता. जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.